न्यूज मराठी राजकीय फायदा आमच्या नाव बदनाम करण्याचा प्रयत्न करून आमच्या गावात समाज समाजात कोणतर वाद ला वाद निर्माण करून स्वतःचे काय फायदा होतोय का असं बघण्याचा प्रयत्न चालू आहे गाव चांगलं चाललेलं असताना गावात कसं विघ्न येईल अशा प्रकारच्या मंडळीने एकत्र बरोबर घेऊन बाहेरच्या लोकांनी तिथून जो हस्तक्षेप केला त्या हस्तक्षेपला गाव भविष्यात कधी जमाणार नाही आणि जो समाज अन्याय करतो किंवा ज्या समाजावर अन्याय होतोय असं सम तुमच्याकडे निवेदन आहे तर मी ज्या अन्याय होते म्हणणाऱ्या समाजाचाच माणूस आहे आणि मी त्या गावचं पंधरा वीस वर्ष हो के नेतृत्व केलं तर उद्योग किंवा महिलांची छेडछाड असला उद्योग आमच्या गावात आजपर्यंत कधी झाला नाही जी पोलीस स्टेशन पर्यंत जी लोक आली त्यावेळी गावातले फारशी लोक नव्हते चार दोन लोकच ते आली अकरावी बारावी सायन्स नीट जेई सीईटी नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एक चा पर्याय श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी ऑफ सायन्स बीटा इथे मिळतो नंबर वन रिझल्ट नंबर वन टीचिंग क्वालिटी थ्री डी अॅनिमेटेड व्हिडिओ लेक्चर्स लाईव्ह ऑर्गन बायोलॉजी वर्कशॉप नंबर वन इन्फ्रास्ट्रक्चर एसी डिजिटल क्लासरूम लायब्ररी स्टडी रूम एक्सपर्ट लेक्चर्स फ्रॉम वेरियस फील्ड एज्युकेशनल टूर्स एक्सक्लुसिव्ह वर्कशॉप्स फॉर पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट फाउंडेशन कोर्स नीट अशा मध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा आज या निमित्तानं एवढे आमच्या गावात कसलाही प्रकार झालेला नाही किंवा ड्रग्स उद्योग किंवा महिलांची छेडछाड असला उद्योग आमच्या गावात आजपर्यंत कधी झाला नाही इथून पुढं कोणी कधी होणार नाही ह्याची दक्षता आम्ही सगळ्यांनी घेतोच नेहमी इथून पुढं बी घेणार आहे आणि जो काही प्रकार परवा घडला त्या प्रकारात जी पोलीस स्टेशनपर्यंत जी लोकं आली त्यावेळी गावातली फारशी लोकं नव्हती चार दोन लोकच ती आली त्यानंतर आम्ही गावात मिटिंग घेऊन सगळं आज दोन्ही तिन्ही पार्टीची सर्व पक्षाची माणसं एकत्र येऊन आम्ही आज तर निवेदन देतो आहे तर आमच्या गावाचं फक्त बदनाम आमचं गाव होणे गावात कसलाही प्रकार नाही आणि वैयक्तिक बांधणाचं रूप ह्या राजकीय देऊन ह्याचा एक वेगळा मेसेज तालुकाभर किंवा राज्यभर जातो आहे पारं एक आदर्श गाव आहे आणि गावाचं नाव बदनाम होणे एवढेच आमच्या सगळ्यांची गावकऱ्याच्या वतीनं अपेक्षा आहे गावच्या विषयी बाहेर नेत्यांनी गावात जो मिटत पोलीस स्टेशनला येऊन जो निंदन प्रकार केला त्याचा सर्वप्रथम आम्ही सर्व गावाच्या विधान निषेध व्यक्त केलेला आहे सकाळीच त्याचबरोबर परवा त्यांनी इथं जे आले पोलीस स्टेशनला त्यांच्याबरोबर जी लोकं होती ते गावातली एक दोनच होती जी गावात प्रत्येकात विघ्न संतोष मंडळी असतील गाव चांगलं चाललेलं असताना गावात कसं विघ्न येईल दे अशा प्रकारच्या मंडळींना एकत्र बरोबर घेऊन बाहेरच्या लोकांनी तिथे जो हस्तक्षेप केला त्या हस्तक्षेपला गाव भविष्यात कधी जमणार नाही त्याचबरोबर आत्ता आम्ही तर स्टेशनला निवेदन दिलेलं आहे की आमच्या गावातली जी अशा प्रवृत्ती आहेत जी गावात वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करते आम्ही वाऱ्यामध्ये सलग वीस पंचवीस वर्षांना पाहतोय अठरा पगड जाती आम्ही बरोबर घेऊन सर्व समाजी लोक एकत्र राहून आम्ही गाव गुन्हा गोंद नांदत आहे असं नांदत असताना बाहेरच्या शक्तीमध्ये जरी जर काही त्रास येत असतील तर त्यांचा आम्ही जाहीर निषेध केलेला आहे आणि भविष्यात सुद्धा भविष्यात सुद्धा आमच्या गावाच्या बाबतीत असं कोणी निंदनीय प्रकार करू नये तुम्हाला यायचं असेल मोठं विकास काम करून घ्या आम्ही तुमचं स्वागत करू पण गावात आग लावायचा प्रयत्न येणार असाल तर आम्ही तुम्हाला गावबंदी केल्याशिवाय राहणार नाही राजकीय स्वरूप दिलं जातं का ह्यासाठी ह्या ह्यासाठी गावात आपलं काय चालत नाही ह्यासाठी राजकीय स्वरूप देण्याचा ते लोक प्रयत्न करते असं पारे हे गाव तालुक्यात त्या तालुक्यात विकासावर अग्रेसर असणारं गाव आहे तालुक्या तालुक्याच्या ठिकाणी आमच्या गावाची मानमर्यादा फार मोठी आहे कोणतर राजकीय फायदा घ्यायसाठी आमच्या गावाचं नाव बदनाम करण्याचा प्रयत्न करून आमच्या गावात समाज समाजात कोणतर वाद ला वाद निर्माण करून स्वतःचे काय फायदा होतो का असं बघण्याचा प्रयत्न चालू आहे पण तसा काय त्यांचा फायदा होणार नाही आणि तुम्ही तो प्रयत्न करू नका आणि आमच्यात जो किरकोळ दोघ हो मित्रांचा थोडा वाद झाला होता तो वाद आम्ही गावलेवलला मिटवलेला आहे आणि कुणी त्याचा गैरफायदा घेऊ नये आणि आम्ही अशा गोष्टीला आमचं गाव बीक घालणार नाही त्याच्या त्याबद्दल आम्ही आज पोलिटिशन विटा पोलिटिशनला निवेदन दिलेलं आहे आणि आमच्या गावाची बदनामी कोण करू नका हे आमची तुम्हाला एक विनंती आहे आणि ही विनंती तुमच्या लक्षात घ्या आणि संबंधितांना इथून पुढं आमच्या गावावर गावात येताना तुम्ही असा काय उद्योग करू नका हे आमची कळकळीशी तुम्हाला विनंती आहे आम्ही पारेगावचे ग्रामस्थ सगळे मी त्या गावचा माझे सरपंच आणि अलीकडे जरा पीडियामध्ये पोलीस स्टेशनला कुणीतरी चुकीची तक्रारी करते आणि या गावात कुठला तरी समाज कुणावर तरी अन्याय करतो आहे अशा पद्धतीचं वातावरण निर्माण केलं जातं पोलीस स्टेशनला सुद्धा समरमात टाकते मग त्यांनी यायचं चौकशी करायचं नको ते चर्चा होत्या आणि ही चर्चा थांबावी तशी वस्तुस्थिती गावामध्ये नाही आणि जो समाज अन्याय करतो किंवा ज्या समाजावर अन्याय होतो असं सम तुमच्याकडे निवेदन आहे तर मी ज्या अन्याय होतो म्हणणाऱ्या समाजाचाच माणूस आहे आणि मी त्या गावाचं पंधरा वीस वर्ष नेतृत्व हो केले त्यामुळं त्या गावात असं कोणी समाजवाद निर्माण करणारं कोणी नाही काही चार टाळकी गाव तिथं पण होता असतो त्या पद्धतीनं जर जात असलं तर तिकडे पोलीस स्टेशननं किंवा तुम्ही मीडियाच्या मंडळीने थोडं दुर्लक्ष करून गावाला सहकार्य करावं आणि गाव बदनामीपासून वाचवावं एवढी मी विनंती करतो आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी युट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा